शिवसेना पक्षप्रमुख तथा महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त नांदेड उत्तर मतदारसंघातील असंघटित कामगारांना छत्री वाटप कार्यक्रम लोकसभा सहसंपर्क प्रमुख लोकसभा सहसंपर्क प्रमुख डॉक्टर मनोजराज भंडारी यांच्या वतीने शंकरराव चव्हाण प्रेक्षागृह येथे पार पडला. या कार्यक्रमात संपर्क प्रमुख बबनराव थोरात यांच्या हस्ते नागरिकांना छत्री वाटप करण्यात आली. यावेळी उत्तर विधानसभेचे सहसंपर्क प्रमुख भागवत कदम, माजी संपर्क प्रमुख धोंडू पाटील, सहसंपर्क प्रमुख दत्ता पाटील कोकाटे, जिल्हा प्रमुख माधव पावडे, जिल्हाप्रमुख बबनराव बारसे, उपजिल्हाप्रमुख पप्पू जाधव, उत्तर विधानसभा प्रमुख मुकुंद जवळगावकर, भुजंग पाटील, नरहरी वाघ, महेश खेडकर, बालाजी पाटील शिंदे, गौरव कोटगुरे, बालाजी देशमुख तरोडेकर, व्यंकोबा येडे, नवज्योत सिंग गाडीवाले, गणेश शिंदे, संतोष पावडे, बळवंत तेलंग, राम चव्हाण, पिंटू पाटील वासरीकर, शिवाजी पावडे यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
महाराष्ट्रभर शिवसेनेचा भगवा सप्ताह सुरू आहे आणि महाराष्ट्रातले सगळे शिवसैनिक, घर तेथे शिवसैनिक आणि गाव तेथे शिवसेनेची शाखा, हे ध्येय उराशी बाळगून प्रत्येक मतदारसंघातील गावागावामध्ये वाडी वस्तीवरती पोहोचतायत, सामाजिक उपक्रम घेत आहेत. आज नांदेड जिल्ह्यामध्ये तुम्ही बघितलं असेल तर सकाळपासून दप्तर वाटपाचा कार्यक्रम झाला, छत्री वाटपाचा कार्यक्रम झाला, शेतकऱ्यांना खतं वाटपाचा कार्यक्रम झाला. अशा विविध माध्यमातून जनतेमध्ये जाऊन जनतेचे प्रश्न सोडवणं आणि त्यांना आधार देणं हे भगवा सप्ताहाचं उद्दिष्ट आहे आणि त्याच्या माध्यमातून संघटनात्मक काम रचनात्मकदृष्ट्या कसं चांगलं होईल यासाठी या भगवा सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे. महाविकास आघाडीचा एकच फॉर्म्युला ठरलेला आहे, निवडून येणं ही क्षमता आणि निवडून येणं या क्षमतेच्या बळावरच जागा वाटप हे सूत्र निश्चित झालेले आहे. आणि नांदेड जिल्ह्यातील बहुतांश जागा शिवसेना लढवणार आहे. उद्धवजींच्या नेतृत्वाखाली जास्तीत जास्त आमदार नांदेड जिल्ह्यातून निवडून येतील असा विश्वास आम्हाला आहे. मागच्या कालखंडामध्ये निश्चितपणे शिवसेनेचे पाच आमदार या मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. त्या पाचही मतदारसंघामध्ये लढण्यासाठी आम्ही इच्छुक आहोत, लढू आणि जिंकून येऊ. राज ठाकरे साहेब हे उत्तुंग व्यक्तिमत्व आहे. त्यांनी समाजासाठी काम करावं, गोरगरिबांसाठी काम करावं ही आमची भावना आहे. कोणाच्या हितासाठी काम करण्यापेक्षा समाजासाठी जर काम केलं तर समाज निश्चितपणे न्याय देतो. तुम्ही निवडणुकीपूर्वी सांगितलं होतं की लोकांच्या खात्यामध्ये पंधरा लाख रुपये येतील. आजपर्यंत ते पंधरा लाख रुपये लोकांच्या खात्यामध्ये आले नाही. साहजिकच लोकांना वाटतंय की ही लाडकी बहीण लाडका भाऊ योजना सुद्धा फसवी, पंधरा लाखासारखीच फसवी योजना असू शकते. संतोष बांगर हा प्रसिद्धी लोलूप माणूस आहे, त्याच्यावरती जास्त काही बोलणं योग्य वाटत नाही.
प्रेम बरोबर पकडता येणार.